आज गडहिंग्लज पालिकेच्या निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी तर इच्छुकांनी मोठ्या संख्येने अर्ज भरले, पण नगराध्यक्ष पदासाठी देखील आज काही अर्ज भरण्यात आले. गडहिंग्लज नगरीचे माजी नगरसेवक दीपक कुराडे हे देखील नगराध्यक्ष पदाच्या यादीत प्रबल दावेदार आहेत आणि आज त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केला. नेमकी दीपक कुराडे यांची काय भूमिका आहे हे ते जाणून घेतले अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण गडहिंग्लज नगरपालिका येथे गडहिंग्लज नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी असो या नगरसेवक पदासाठी असो, आज अर्ज भरण्यासाठी इच्छुकांची मांदियाळी येथे दिसून येत आहे. गडहिंग्लज नगरीचे माजी नगरसेवक दीपकदादा कुराडे यांनी देखील आज नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः दीपकदादा कुराडे आहेत. दीपकदादा, काय वाटतं, आज नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरलेला आहे?
मागील जवळजवळ 29 वर्षानंतर गडहिंग्लज नगरपालिकेच्या इतिहासात 29 वर्षानंतर अनुसूचित जाती आरक्षित म्हणून जागा नगराध्यक्षपदाची जाहीर झाली, आरक्षण पडलं. त्यानंतर आमच्या आशा पल्लवित झाल्या. मी स्वतः नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेच. मी त्या अनुषंगाने माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीमध्ये साहेबांनी माझं काम आणि लोकांची असणारा संपर्क पाहून साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही उमेदवारी अर्ज भरा, आम्ही येणाऱ्या 17 तारखेला तुमचा जे काही डिक्लेरेशन आहे, म्हणजे उमेदवारी घोषित करण्याचा जो भाग आहे तो 17 तारखेला साहेब करतीलच. मला आशा आहे एका सामान्य कुटुंबातल्या आणि कुठलीही राजकीय वारसा नसणाऱ्या एका व्यक्तीला साहेब उमेदवारी जाहीर करतील आणि आपला एक वेगळा ठसा उमटवण्याचं काम करतील.
आणि नगराध्यक्ष पदाची समजा साहेबांनी तुमच्यावर जबाबदारी दिलीच उमेदवार पदाची, तर तुम्ही गडहिंग्लज शहराला कशा प्रकारे पाहता एक नगराध्यक्ष म्हणून?
गडहिंग्लज शहरात तसे बरेच असे प्रश्न प्रलंबित आहेत. तसं पाहायला गेलं तर रिंग रोडचा हा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज शहरातली वाहतूक व्यवस्था बघितलं तर त्याचा एक मोठा प्रश्न आहे. मी प्रथमतः आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रिंग रोडचा प्रश्न आहे तो संपत आलेलाच आहे. साहेबांनी तसा शब्दही दिलेला आहे की जो रिंग रोडचा विषय आहे तो माननीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या तो विषय मांडलेला आहे, तो सर्व काही ठेवलेला आहे. जवळजवळ गडहिंग्लज शहरासाठी जो रिंग रोड आहे त्याची 300 कोटीची व्यवस्था करावी लागणार आहे आणि साहेबांनी तो शब्दही दिलेला आहे की ती पण व्यवस्था आम्ही लवकर करू आणि रिंग रोडचा प्रश्न निकाल लागू. राहिला विषय वाहतुकीचा जर बघायला गेलं तर कुठेतरी पार्किंगची व्यवस्था गडहिंग्लज शहरात ही झाली पाहिजे. गडहिंग्लज नगरपालिकेच्या कुठे आरक्षित अनुषंगाने मी काम करण्याचा एक माझा विचार आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज शहरात प्रांत ऑफिसची जागा आहे ती नगरपालिकेसाठी साहेबांनी देऊ केली आहे. त्या ती जर जागा दिली तर नवीन एक व्यापारी संकुल इथं मेन रोडसाठी उपलब्ध करता येईल. त्याही अनुषंगाने माझा प्रयत्न असणार आहे.
एक नागरिकांना गडहिंग्लज शहरातील काय आवाहन करायला आमच्यामार्फत?
गडहिंग्लज शहरातील नागरिकांना मी इतकंच सांगू इच्छितो की राष्ट्रवादीवरती तुमच्या सर्वांचं प्रेम हे आहेच. माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्यावरही तुमचं प्रेम आहे. येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे हात बळकट करण्यासाठी आणि गडहिंग्लज शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जे आमचे राष्ट्रवादीचे सर्व शिलेदार आहेत त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा आणि सर्वच्या 22च्या 22 नगरसेवकांना या गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये आपण पोहोचवाले अशी खात्री व्यक्त करतो.
धन्यवाद.